कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
संविधानाचे शिल्पकार भारतरत्न Dr. Babasaheb Ambedkar यांना जयंतीनिमित्त अनोखी मानवंदना देण्यात आली. मराठी अक्षरातून Dr. Babasaheb Ambedkar यांचं पोर्ट्रेट साकारण्यात आलं. कला दिग्दर्शक सुमित पाटील यांच्या संकल्पनेतून ही कलाकृती साकारण्यात आली. त्यांना अभ्यंग पाटील, सुरेश तरडे, सुमित पासवान, ओम साळुंखे, प्रसाद तिवारी या सहकाऱ्यांची देखील साथ मिळाली. मराठी भाषेला मिळालेला अभिजात भाषेचा दर्जा याचं महत्त्व रुजवणं हा या संकल्पनेमागचा उद्देश होता. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.